रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्रीय पथकाच्या अहवालानंतर कांद्याची निर्यातबंदी ही लादली होती. मित्रांनो, यापूर्वी केंद्रीय पथक हे नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पाहणीसाठी आलं आणि त्यानंतर त्यांच्या अहवालानंतर कांद्याची निर्यात बंदी ही लादण्यात आलेली होती. तर मित्रांनो, आता पुन्हा एकदा आज नाशिक जिल्ह्यामध्ये हे केंद्रीय पथक दाखल होणार आहे. निर्यातबंदी केल्यानंतर कांदा मातीमोल दराने विक्री होत असल्याने शेतकरी, राजकीय पक्ष, व्यापाऱ्यांनी आंदोलन मोर्चे काढले होते. व्यापाऱ्यांनी दिल्लीत सचिवांची भेट घेतली होती. याच पार्श्वभूमीवर सात फेब्रुवारीस केंद्रीय पथक दिंडोरीतील कसबे, वणी, चंडिकापूर, मांदाने तर कळवणमधील भगुर्डी, दत्तनगर, कळमथे, कुंडाणे येथे पाहणी करणार आहे. या पथकात ग्राहक व्यवहार विभागाचे संचालक सुभाष चंद्र मीना, केंद्रीय कृषी विभाग एकात्मिक फलोद्यान विकासाचे अवर सचिव मनोज, कृषी कल्याण विभागाचे उपसचिव पंकजकुमार बी के पृष्टी या अधिकाऱ्यांचा समावेश या पथकामध्ये आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा केंद्रीय पथक आज आपल्या नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.